जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. सर्वात प्रथम तर चॅनलच्या सर्व दर्शकांना, उपासना शिबिराच्या उपासकांना आणि माझ्या असणाऱ्या शिष्यमंडळाला या ठिकाणी नववर्षाच्या हार्दिक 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 शुभेच्छा. हे नववर्ष सर्वांना त्या ठिकाणी भक्तिदायक, प्रेमदायक आणि ईश्वरी कृपा प्राप्त असलेलं घडो अशी त्या ठिकाणी प्रार्थना करतो आणि व्हिडिओला सुरुवात करतो. दोन हजार चोवीस सरलं. दोन हजार चोवीसमध्ये अनेक घटना घडल्या. काही घटना प्रिय असतात, काही अप्रिय असतात प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये. तशा आमच्याही सोबत घडल्या. काही घटना प्रिय होत्या, अप्रिय होत्या, परंतु बऱ्याच अप्रिय घटनांना मुठमाती देऊन नवीन घटनांचं स्वागत त्या ठिकाणी आम्ही केलं आणि दोन हजार चोवीस सरलं. दोन हजार पंचवीस लागतंय. हे दोन हजार पंचवीस सुद्धा त्या ठिकाणी कसं जाईल हे तर जगदंबेला आणि सद्गुरूंना माहिती. परंतु आज या ठिकाणी व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की गुरु शिष्याचं जे काही नातं असतं ते कशासाठी असतं? गुरु शिष्याचं नातं हे त्या ठिकाणी खरोखर तारणहार ठरतं का? यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्याबरोबर इतरही काही चर्चा. आता मी आत्तापर्यंत अनेक जणांना गुरुदीक्षा दिल्या, म्हणजेच ज्ञानमाळी दिल्या. काही शिवपंथीय, काही नाथपंथीय, काही शाक्तपंथी म्हणजे आराधी पंथामधून आणि काही त्या ठिकाणी जोगती पंथ म्हणजे यल्लमाचं दर्शन मोती हे सुद्धा दिले. चारही पंथांमधून या ठिकाणी ज्ञानमाळी देत असताना, गुरुदीक्षा देत असताना अनेक शिष्यांचे त्या ठिकाणी संकट टाळली सुद्धा गेली. अनेक शिष्यांसाठी प्रार्थना सुद्धा करण्यात आल्या. काही जणांची कामं झाली, काही जणांचे जीव वाचले. आता यांची उदाहरणच द्यायची झाली तर असंख्य होईल, परंतु उदाहरणं देतात ते बाजारीकरण करणारे गुरु. म्हणजे बघा, माझ्याकडे आल्यामुळे या शिष्याचं हे हे घडलं, माझ्या दररोजच शंभर शिष्यांची संकटं टाळली जातात आणि हजार शिष्यांची कामं होतात, मग त्याबद्दल मी बाजार तरी कशासाठी करावा? परंतु एक प्रश्न विचारण्यात आला, तो प्रश्न मला उपासना शिबिरामध्ये विचारण्यात आला खाजगीमध्ये एका व्यक्तीकडून की गुरुजी, गुरुमंत्र घेतल्याच्या नंतर गुरूंनी शिष्याचं संकट अंगावरती घेतलं असं तुम्ही म्हणतात, हे खरोखर घडतं का? अनेक उदाहरणं आतापर्यंत तर आहेतच आहेत, परंतु ज्यांनी हा मला प्रश्न विचारला त्यांचा मतितार्थ लक्षात घेऊन या ठिकाणी मी दोन उदाहरणं देऊ इच्छितो. बघा, गुरु शिष्याचं नातं हे पिता आणि पुत्राचं असतं. गुरु हा पिता असतो, शिष्य हा त्याचा पुत्र म्हणजेच मुलगा असतो. आता ज्याप्रमाणे एखाद्या पित्याला शिष्याबद्दल, पुत्राबद्दल कनवाळ वाटेल, पुत्राबद्दल प्रेम वाटेल, तसंच गुरुचं असतं. गुरुला सुद्धा शिष्याबद्दल कनवाळ प्रेम वाटत असतं. आणि जगदंबेच्या गादीचा किंवा अध्यात्मामधील गुरु शिष्याच्या नात्यामध्ये असं असतं की शिष्यावर जर काही संकट येणार असेल तर याची चाहूल, याची अनुभूती ही गुरुला प्राप्त होते, किंवा गुरुवरती जर काही संकट असेल तर त्याची अनुभूती आणि चाहूल ही शिष्याला प्राप्त होते. याचं उदाहरण तुम्हाला सांगतो.
मागे मी एका व्यक्तीसाठी प्रार्थना केली, त्या व्यक्तीचे लिव्हर आणि किडनी पूर्ण त्या ठिकाणी फेल गेलेले होते. त्या व्यक्तीसाठी प्रार्थना केल्यानंतर माझ्या लिव्हरला काही प्रमाणामध्ये सूज दाखवण्यात आली. आता ती त्या व्यक्तीमुळे आली असं मी म्हणणार नाही, माझं नशीब, ती कशामुळे आलेली असो, परंतु माझ्या लिव्हरला सूज आली आणि मी त्या ठिकाणी बिमार पडलो. परंतु मी ज्या वेळेला बिमार पडण्याच्या तीन दिवस आधी माझी असणारी शिष्य मुंबईची गुलाब कडू हिच्या स्वप्नामध्ये दृष्टांत गेला होता की तुझे गुरु आंधळे सर यांना पोटाचा प्रॉब्लेम येणार आहे आणि त्यांचं पोट दुखणार आहे, त्यांच्या लिव्हरला सूज येणार आहे. आणि ती मला फोन करून म्हणत होती की गुरुजी प्लीज तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मला असा असा स्वप्न पडलं. म्हटलं अगं तुला स्वप्न पडलं असेल, तू काही चिंता करू नको, मला काही होणार नाही. पण अगदी ते खरं ठरलं. तिसऱ्या दिवशीच मला दवाखान्यामध्ये हलवावं लागलं. गुलाबचं स्वप्न खरं ठरलं. याबरोबरच असे अनेक शिष्य आहे, जसं की सागर डोके आहे जो मुंबईला राहतो. सागर डोकेची पत्नी मला खूप जास्त मानते. सागर डोकेच्या पत्नीने काळूबाईची ज्ञानमाळ घेतलेली आहे आणि सागर डोकेने माझ्याकडून खंडोबाची वारू भंडारी मार्तंड दीक्षा घेतलेली आहे. मी बिमार पडण्याच्या दोन तीन दिवस आधी त्यांचासुद्धा मला फोन आलेला की गुरुजी देवासमोर दिवा लावताना आम्हाला तुमचा चेहरा आठवला आणि अकस्मात रडायला यायला लागलं. असं वाटायला लागलं की आंधळे सरांवर काहीतरी दुःख येणार आहे आणि नंतर खरंच मी तीन दिवसानंतर बिमार पडलो. हे सुद्धा एक भाकीत ठरलं की गुरुवर काही संकट येणार असेल तर शिष्यांना चाहूल लागते, अशी अनेक माझ्या शिष्यांना माझ्याबद्दल लागत असते. त्याचबरोबर मला सुद्धा माझ्या काही शिष्यांबद्दल चाहूल लागते. उदाहरण सांगायचं जर झालं तर या ठिकाणी मी उदाहरण देतो प्रसाद जाधवचं. प्रसाद जाधव हा माझा शिष्य आहे. त्याला आराधपण काळूबाई आणि रेणुका मातेचं हे माझ्याकडून आहे. तो राहणारा Chakan M I D C, चाकणमध्ये तो नाणेकरवाडीमध्ये राहतो. आता प्रसादला मी फोन केला कारण मला जाणवत होतं की प्रसादच्या घरावर काहीतरी संकट आहे. मी त्याला फोन केला, म्हटलं अरे बाबा तू माझे फोन का उचलत नाही, तुझ्या घरावर कोणावर तरी संकट आहे, तू एक नारळ तुझ्या घराच्या चौकटीवरती फोड, त्याचा बळी दे, म्हणजे तुझ्या घरावरचं संकट टळेल. परंतु प्रसाद जाधवने त्या ठिकाणी माझं म्हणणं फारसं काही गांभीर्याने घेतलं नाही. त्याला वाटलं बा भाऊ बोलतायत तर काहीतरी असेल आणि त्याने ते लाईटली घेतलं. पण त्यानंतर त्या ठिकाणी प्रसादच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आणि त्यांना त्या ठिकाणी किरकोळ दुखापतसुद्धा झाली. आणि हेच मी तुम्हाला या ठिकाणी आता रेकॉर्डिंगद्वारे ऐकवतो. पहिली रेकॉर्डिंग ऐका, ज्यामध्ये मी प्रसाद जाधवला येणाऱ्या धोक्याबद्दल सूचना देत आहे, परंतु त्याने ते गांभीर्याने न घेतलं, नारळ फोडलं नाही आणि त्यानंतर त्याच्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला. पहिले आपण ती रेकॉर्डिंग ऐकू आणि नंतर पुढच्या विषयावर जाऊ. चला तर मग. फोन का उचलत नाहीस?
हॅलो. अहो फोनच लागा नाही इथं कंपनीमध्ये होतो मी आतमध्ये.
ऐक ना, साईडला ये.
हां, बोला ना.
काहीतरी संकट आहे बरं का तुझ्यावर किंवा फॅमिलीवरती. तर सकाळपासून ते लक्षणं जाणवून राहिले, त्यासाठी तुला मेसेजही टाकलाय व्हॉट्सअपला.
हां
थोडं सर्व कामं जपून कर जरा.
हां हां.
हं?
हो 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 हो.
हं, चालेल, त्यासाठीच फोन केला. तर मी इथं बावळटसारखे फोन लावून राहिलो, तू उचलत नाही, माणसाला वाईट वाटतं मग.
नाही नाही तसं नाही. मग चालू संध्याकाळी आज बस आहे.
चालेल चालेल, पण ऐक ना, अ, थोडंसं अ, काय करता येईल, नारळ वगैरे एखादं फोडून दे घराच्या चौकटीवर किंवा काहीतरी.
हां.
सकाळी पण मला लक्षणं वेगळे दिसले आणि आप- देवपूजा करतानाही वेगळंच दिसलं.
हम्म.
म्हणजे असं सांगत नाही मी भीती दाखवायचो का, पण तुझ्यावर किंवा हिच्यावर बायकोवरती काहीतरी होऊ शकतं.
हां हां. चा-
एक नारळ फोडशील चौकटीवरती घराच्या, म्हणजे काही असलं तर ते नारळावर निघून जाईल.
चालेल चालेल.
नंतर निघ मग, ठीक आहे. नारळ फोडून तसा नको निघू.
हो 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 हो. चालेल, कॉल करतो मी तुम्हाला तसं. हां.
हो हो. झाला येऊस तर.
नाही नाही, तसं नाही. ठीक.
काय प्रॉ काय प्रॉब्लेम आला?
प्रॉब्लेम काय नाही होता आला. अं, गाडी धडकली पप्पांची काल परत.
काय झालं?
गाडी गाडी धडकली म्हणलं काल परत.
हा. तुला मी सांगत होतो का नाही हरामखोर माणसा, तू ऐकतो का गुरुच?
हा.
जाऊ दे, ते तुला तवा दोन दिवसापासून बोंबलू बोंबलू सांगायलो, नारळ फोड चौकटीवर, नारळ फोड चौकटीवर. तुम्हाला थोडंफार कळायला लागलं, तुम्ही गुरुचे बाप झाले.
नाही नाही.
आता या ठिकाणी आपण ही दोन उदाहरणं ऐकली, अशी असंख्य उदाहरणं माझ्याकडे आहे. आत्तापर्यंत अनेकाची संकटं टाळलेली आहेत. अनेकांच्याबद्दल मला जर काही आधीच अनुभूती प्राप्त झाल्या तर मी तशी सूचनासुद्धा देत असतो. काही जण गांभीर्याने घेतात, काही जण गांभीर्याने घेत नाही, मग परिणामसुद्धा भोगावे लागतात. परंतु जगदंबेच्या आशीर्वादाने या ठिकाणी सर्वांचं चांगलं सुरू आहे, असं चांगलं सुरूसुद्धा राहावं. आता नवीन विषय मला असा घ्यायचा आहे की इतर गुरुचे काही शिष्य हे आमच्याकडून येऊन गुरुदीक्षा घेत आहेत किंवा घेत होते किंवा घेत आलेले आहेत. आता एखाद्या दुसऱ्या कुठल्या गुरुचा शिष्य जर येऊन माझ्याकडून गुरुदीक्षा घेत असेल तर आम्हाला ते अशी कल्पना असते की बाबा हा याच्या पूर्व गुरूंना सांगूनच आमच्याकडे आलेला असेल, कारण आमची तशी पद्धत आहे. आत्तापर्यंत माझ्या काही शिष्यांनी दुसरे गुरु करायचे होते तर मला आधी परवानगी मागितली आणि मी तशी परवानगी त्यांना हसतमुखाने दिली, कारण जो त्या ठिकाणी परवानगी घेऊन दुसरा गुरु करतो त्याच्यावरती रागवण्याचं काहीच कारण नाही. एका मनुष्याला आयुष्यामध्ये कितीही गुरु करण्याचा त्या ठिकाणी अधिकार आहे. जसं माझे स्वतःचे चार गुरु झाले आणि त्याबरोबरच स्वतः दत्तात्रय स्वामी यांनी निसर्गातील चोवीस तत्वांना, जीवजंतूंना स्वतःचं गुरु मानलं. मग दत्तात्रय स्वामी जर चोवीस तत्वाला चोवीस गुरु मानू शकतात, स्वतः मनुष्य हा त्या ठिकाणी गुरु करू शकतो, तर जो परवानगी घेऊन दुसरा गुरु करत असेल त्यामध्ये मला राग येण्याचं किंवा नाराज होण्याचं कुठलंच कारण नाही, प्रयोजन नाही. जसं या ठिकाणी मी खुल्लं सांगतो की विनायक बाबर नावाचा जो माझा एक शिष्य होता म्हणजे आहे, त्याने माझ्याकडून तुळजापूरच्या भवानीचं आराधपण घेतलं होतं, म्हणजेच माझ्याकडून अंबाबाई घेतली होती. विनायकचा मला फोन आला की गुरुजी मला एक नाथपंथीय गुरु करायचे आहे, तर मी दुसऱ्या गुरूंकडे जाऊ का? खरं पाहता मी स्वतः नाथपंथी आहे, तो माझ्याकडून सुद्धा नाथपंथाची दीक्षा घेऊ शकला असता, पण असो त्याला माझ्यात काही कमी वाटली असेल म्हणून दुसऱ्या गुरूंकडे गेला. तर मी त्याला हसतमुखाने सांगितलं की बाबा तू दुसऱ्या गुरूंकडून दीक्षा घे. उलट मी त्याला एका दुसऱ्या नाथपंथी गुरूचं नाव आणि पत्ता सुद्धा सुचवला की तू यांच्याकडून घे. नंतर त्याने त्या ठिकाणी जाऊन नाथपंथाची गुरु दीक्षा घेतली, पण विनायक बाबरला मी हसतमुखाने दुसरा गुरु करायची परवानगी दिली, याला तो स्वतः साक्षी आहे.
दुसरा विषय म्हणजे मंचर शहरामध्ये राहणारी सोनल चासकर ही महिला, हिला काळूबाई आणि अंबाबाई माझी आहे, म्हणजेच तिला आराधपण माझं आहे. सोनल चासकरनी मला फोन केला आणि विचारलं की गुरुजी मला प्रेमासाई नावाचे एक दुसरे गुरु करायची इच्छा आहे, मी करू का? मी तिला हसतमुखाने परवानगी दिली. सोनल चासकर सुद्धा मंचरची या ठिकाणी साक्षी असेल की तिला मी हसतमुखाने परवानगी दिल्यामुळे तिने त्यानंतर प्रेमासाई नावाच्या गुरूंकडून दीक्षा घेतली. तरीही मी तिचं आराधपण रद्द केलेलं नाही, कारण तिने परवानगी घेतली होती. आता जसं माझं मन मोठं आहे की माझा कुठला शिष्य जर दुसऱ्या गुरुकडे जात असेल किंवा माझी परवानगी घेऊन जात असेल, मी हसतमुखाने त्यांना परवानगी देतो. तसंच मला वाटतं की इतरही गुरूंची मनं नक्कीच मोठी असतील. जर कोणाला माझ्याकडून आंधळे सरांकडून एखादी दीक्षा हवी असेल तर तुमचे जे कोणी पहिले गुरु असतील त्या गुरूंना जाऊन परवानगी मागा की गुरुजी किंवा तुम्ही जे काय त्यांना म्हणता महाराज वगैरे, आई बाबा पप्पा, की मला आंधळे सरांकडे जाऊन दीक्षा घ्यायची आहे तर मी आंधळे सरांकडून दीक्षा घेऊ का? नक्कीच ते गुरु तुम्हाला परवानगी देतील. एवढ्या लहान मनाचा गुरु जगामध्ये कोणी नसेल की जो परवानगी देणार नाही, नक्कीच देतील. पण परवानगी घेऊनच माझ्याकडून गुरु दीक्षा घ्या, कारण नंतर त्याचं रूपांतरण हे वादविवादामध्ये होऊ शकतं. आणि जे घडलं घडलं काय, माझ्याकडे पुणे शहरामधून त्या ठिकाणी गीता सुतार नावाची महिला आली. गीता सुतारने मला कल्पना दिली होती की तिने पहिल्या कुठल्या तरी गुरुकडून माळपरडी घेतलेली आहे, परंतु त्या गुरूंची परवानगी न घेता तिने माझ्या हाताने त्या ठिकाणी काळूबाई अंबाबाईची दीक्षा घेतली, म्हणजे काळूबाई अंबाबाई घेतली, आराधपण घेतलं. हे तिच्या पहिल्या गुरूंना माहीत झालं. आता हिने त्यांची परवानगी घेतली नसल्यामुळे पहिले गुरु त्या ठिकाणी फार खवळले आणि मग त्यांनी तिला एक कॉल केला आणि तो कॉल त्या ठिकाणी सभ्य भाषेमध्ये आहे की असभ्य भाषेमध्ये आहे मी याबद्दल बोलणार नाही, परंतु त्या कॉलमध्ये त्यांची बाचाबाची झाली. आता ती रेकॉर्डिंग आपण या ठिकाणी ऐकूया. चला तर मग ती रेकॉर्डिंग ऐकून त्यानंतर आपण पुढचं बोलूया.
हॅलो.
चला हॅलो.
हा, हॅलो.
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 गीता बोलती ना ग?
हा, बोला की.
तू गेनवाळ कशी काय केली ग?
का?
कशी काय केली तू?
का?
का म्हणजे तू कुणाला विचारून केली?
मला नाही फरक पडला म्हणून केली.
मग तुला थोबाड नाही का सांगायला वय ग?
अहो माझं ते आमचं.
हा काय तुझं हे न ते तुला बेडी होती माहित नव्हतं का? पहिला गुरु काय मिळालाय का दुसरीकडून जाऊन घ्यायला वय ग?
अहो व्यवस्थित बोला की जरा. हॅलो.
हॅलो, कोणचा गुरु केलाय तू?
व्यवस्थित बोला जरा, व्यवस्थित लँग्वेज.
हा व्यवस्थित. ए मला नको शिकू तू व्यवस्थित बोलायचं आणि काय बोलायचं. चुकली तू का मी? व्यवस्थित बोला मला बोलणारी. बेटा जीभ दुलायला आखे दे, नाही तर देव तुझे उचलून मी घेऊन येते.
जरा देवाला नको
हॅलो.
हा हॅलो.
हॅलो, गीता बोलते का?
हा हा बोला ना.
तुला बेरी होती मग तुला माहित नाही का? का तुला ज्याने चेला टाक तुला ज्याने चेला टाकला, तुझा जो कोण गुरु असेल त्या गुरुला माहिती नाही का?
अहो पण जरा बोल. हा हा.
जर कुणाच्या नावावर पहिले चेला असेल तर त्याला विचारून त्याच्याशी विचार विनिमय करून मग चेला टाकतात.
ऐका ना गुरु, लेडीज काय एवढं मी मला फरक नाही पडला, मी बोलले पण होते, परत तुम्ही माझ्यावर बोलला नाही.
अरे मी तुला काय सांगितलं?
ऐका ना एक मिनिट, तुम्ही माझ्यावर बोललात का? तुम्ही माझ्याबरोबर बोललात का?
काय बोलायचं तुझ्याशी?
मग मला एक तर हे किती घरात
काय बोल, थांब एक मिनिट.
तुला इथं बोलते ना.
नव्हते ते करत.
तुला वारी कोणची कोणची होती का देवाऱ्यावर आली तेव्हा? हॅलो, तुला वारी कोणची कोणची होती देवाऱ्यावर आली तेव्हा?
हा
वय ग, कोणती कोणती होती?
मला का मला होती ते चौंडेश्वरी चौंडेश्वरीची आई.
हा हा, कुठल्या देवीची होती? चौंडेश्वरी होती, येडाई होती, अंबाबाई होती, अजून काहीतरी दावजी पाटील होता. हा, तुझं वारचं चालू कुणी केलं? तुला आहे ना आम्ही भेटायला येतो, नाही तर तू ये भेटायला मला.
माझे तर ते
कोणता गुरु आहे ग तुझा? कुठलाही गुरु तुझा?
ते जालन्याचे
हा, जालन्याची आहे का?
जालना.
बेटा, एक तर जीभ दुलाई माझ्या दारात तू आणून द्यायची, नाहीतर मी आले तुझ्या घरी देव उचलायला. मी पण किती नागडा हिजडा आहे ना आता बघ तू. लय अंत बघता काय तुम्ही आमचा फायदा घेते काय?
ऐका ना, भांड गुरु मी कुठं बघितले काहीच बोलले नाही ना तुम्हाला पण.
ए तू तर काय बघितलं गेनमाळ करताना मग तुझ्या कानात काय ठेवला होता का कुणाचा? सांगता नव्हतं येत का तुला अशाने असं अशाने असं आहे म्हणून? एक शब्दाने सांगायचं होतं. आम्ही काय नाही म्हणलो असतो का?
ऐका ना, मी काय
ए मला नाही सांगायचं, माझी जीभ दुलाई सगळे आणून द्यायची, तिकडे तुला कुठं काशी घालायची तिकडे घाल, नाहीतर बेटा असा पट्टा टाकन तुला आयुष्यभर तुला इकडं काय तिकडं पण नाही पळता यायचं.
असं नसतं करायचं, असं नसतं करायचं, कळालं का?
कुणाला सांगायचंय त्याला सांग. ए मला नको सांगू कसं करायचं बेटा, लहानाचा मोठा मी हिजड्यांमध्ये झालोय, तू नको शिकू मला कसं करायचं आणि कसं नाही. सूट दिली म्हणजे काय उडती काय आमच्यावरती तू?
अवघड बाई.
आता या ठिकाणी गीता सुतारला तिच्या पहिल्या गुरूंनी जी काही भाषा वापरली किंवा जे काही त्यांचा भांडण तंटा झालेला आहे यामध्ये गीता सुतारची चुकी काय, तर तिने पहिल्या गुरूंची परवानगी घ्यायला पाहिजे होती, हे अगदीच खरं आहे. बरं, ते परवानगी देत नसतील तर त्यांच्या कानावरती तरी टाकायला पाहिजे होतं की बुवा मी आंधळे सरांकडे जाऊन गुरुदीक्षा घेणार आहे. त्यांना अंधारामध्ये ठेवून गीता सुतार माझ्या मांडीवरती बसली, त्यामुळे पहिल्या गुरूंना वाईट वाटलं. मग ती ही अशा पद्धतीची भाषा आणि वगैरे काय ती रेकॉर्डिंग व्हायरल झाली असो. आता या ठिकाणी भानगड अशी होऊन जाते, जर इतर एखाद्या गुरुचा शिष्य आमच्याकडे आला, तो माझ्या मांडीवर बसला आणि त्याने माझ्याकडून जर गुरुदीक्षा घेतली तर त्याचं माझं नातं हे बापलेकाचं होऊन जातं, गुरु शिष्याचं होऊन जातं आणि अशा शिष्याची जबाबदारी सुद्धा माझ्यावर पडते. मग अशा एखाद्या शिष्याला जर पहिले गुरु येऊन मारणार असतील, झोडणार असतील, त्याचा काटा काढणार असतील किंवा त्याच्याशी भांडणं करणार असतील तर साहजिकपणे मला त्यामध्ये उडी घ्यावीच लागते किंवा घ्यावी लागेल. कारण काय की तो आज माझ्या मांडीवर बसलाय, माझ्या रक्ताचा झालाय, परंतु चुकी जर यामध्ये शिष्याची नसेल तर त्या ठिकाणी कोणीच तुमच्यावर बोट उचलू शकत नाही.
जे कोणते तुमचे पहिले गुरु असतील, मी दिल्या ना माझ्या शिष्यांना परवानगी. सोनल चास्करला दिली, विनायक बाबरला दिली, नाही दिली का? मोठ्या मनाने दिली. आणि या ठिकाणी अशी अनेक मोठी यादी मला सांगता येईल की अनेक माझे शिष्य हे दुसरीकडे जाऊन गुरुदीक्षा घेऊन आले, पण त्यांनी मला सांगितलं की गुरुजी आम्ही जावं का, मी परवानगी दिली. जसं की या ठिकाणी सदाशिव शेटे याला माझी शिवदीक्षा होती, परंतु तो नंतर जाऊन दुसऱ्या एका गुरूंकडून वैष्णव पंथाची दीक्षा घेऊन आला, मी परवानगी दिली त्याला. त्या ठिकाणी असणारा आनंद सुपारकर आहे, कृष्णा सुपारकर आहे, त्यांनी माझ्याकडून आराधपणाची दीक्षा घेतलेली होती, परंतु नंतर त्यांना त्या ठिकाणी जाऊन शिवदीक्षा घ्यावी वाटली दुसऱ्या एका गुरुकडून, त्यांनी मला परवानगी मागितली, मी दिली परवानगी. अशी मला दहा पंधरा नावं सांगता येतील की ज्यांना मी स्वखुशीने परवानगी दिली, त्यांनी मला मागितली. मग मी जर एवढं मोठं मन ठेवू शकतो तर बाकीचे गुरुही नक्कीच ठेवतील. फक्त दुसऱ्या गुरुच्या शिष्यांनी माझ्याकडून येऊन दीक्षा घेताना पहिल्या गुरुला कानावर टाका, त्यांची परवानगी घ्या. परवानगी देत नसतील तर निदान त्यांच्या कानावर टाका, तुम्ही परवानगी जरी देत नसाल तरी मला आंधळे सरांकडून दीक्षा घ्यायचीच आहे, मी तुमच्या पहिल्या गुरुशी स्वतः फोनवरती बोलेल, त्यांना कसं समजावून सांगायचं ते मी समजावून सांगेल. परंतु पहिल्या गुरुला अंधारामध्ये ठेवून थेट येऊन आमच्याकडून गुरुदीक्षा घेऊ नका, त्यामध्ये तुम्हाला त्रास होतो, तुमच्या पहिल्या गुरूंना त्रास होतो, पहिल्या गुरूंचे आणि तुमचे वादविवाद लागतात आणि याचं रूपांतरण पुढे वेगळ्या विषयामध्ये सुद्धा होऊ शकतं. मी तुम्हाला साथ देईल, शिष्यांना साथ देईल, ते माझं कर्तव्य आहे. पण एखाद्या वेळेला मला नाही फोन उचलता आला, नाही तुमच्यासाठी धावून येता आलं आणि तिथे रिकामा एखादा प्रकार घडला किंवा वेगळी वाईट घटना घडली, त्याला जबाबदार कोण राहील? त्यामुळे पहिल्या गुरुच्या कानावर टाकून मगच आमच्याकडून गुरुदीक्षा घ्यावी, हे या ठिकाणी मी आवर्जून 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 नमूद करतो आणि सर्वांना विनंती सुद्धा करतो. आणि बघा, माझ्या गुरूंचं स्वतः मन फार मोठं आहे. माझे स्वतःचे चार गुरु, स्वामी सुभाषचंद्र सरस्वती महाराज यांच्याकडून मी शिवदीक्षा घेतलेली आहे. तर स्वामीजींकडून मी जेव्हा शिवदीक्षा घेतली ती फार लहान वयामध्ये घेतली, मी नऊ दहा वर्षाचा होतो. जेव्हा मला परमपूज्य परशुराम नानांकडून आराधीपणाची दीक्षा घ्यायची होती, शाक्तपंथाची दीक्षा घ्यायची होती, मी स्वामीजींची परवानगी घेऊन नंतर परशुराम नानांकडून दीक्षा घेतली. परशुराम नानांकडून दीक्षा घेत असताना त्या ठिकाणी ज्या वेळेला मला यल्लमाचं दर्शन घ्यायचं होतं, आता यल्लमाचं दर्शन घेण्याची कथा अशी झाली की माझ्याकडे बरेच लोक येऊ लागले. मी पूर्वी यल्लमाचं दर्शन कोणाला देत नव्हतो, कारण मला स्वतःलाच यल्लमा नव्हती, मग दुसऱ्यांना कशी देणार? लोक माझ्याकडे यायला लागले की आम्हाला मोती बांधा, यल्लमाची दीक्षा द्या. मी म्हटलं अरे बाबांनो, माझ्याकडे जग नाही, माझ्याकडे मोती नाही, मी स्वतः जोगती नाही, मी तुम्हाला दीक्षा कशी देणार? पण लोक हट्टाला पेटले, आम्ही मोती बांधणार तर तुमच्याच हाताने. मग त्यासाठी मी माझे परमपूज्य गुरु परशुराम नानांकडे गेलो, नानांच्या पाया पडून परमिशन मागितली. नाना म्हटलं मला मोती बांधा, कारण माझ्याकडे दुसरे लोक येत आहेत मोती बांधण्यासाठी, तर माझ्याकडे जग नाही, मोती नाही. नानांनी मला स्पष्ट सांगितलं, आपली तुळजापूर आणि माहूर गादीची भोपी परंपरा आहे, आम्ही तुला यल्लमाचं दर्शन बांधू शकत नाही, जग सुद्धा देऊ शकत नाही, आपली माहूरगड रेणुका श्रेष्ठ आहे, त्यामुळे मी तुला मोती बांधणार नाही, आणि जर तुला घ्यायचे असतील तू दुसऱ्या कोणाकडून तरी घे. नानांनी मला खुली परवानगी दिली. त्यानंतर नानांच्याच परवानगीने मी परमपूज्य माझे जोगती पंथाचे गुरु शिखराप्पा पुजारी यांना या ठिकाणी बोलावलं. शिखराप्पा पुजाऱ्यांच्या सोबतच त्या ठिकाणी मी पाच जोगती बोलावले, ज्यामध्ये श्रीअसाल जोगती होते, परशुराम जोगती होते, रामाप्पा जोगती होते, असे पाच जोगती आणि सहावे माझे शिखराप्पा गुरु यांच्या हाताने मी यल्लमाचा जग डोक्यावर घेतला. त्यांच्या हाताने मोती धारण केले, म्हणजे दर्शन घेतलं, स्वतः जोगती झालो. स्वतः जोगती झाल्यावर नंतर इतरांना मोती बांधायला लागलो. सांगायचा उद्देश काय आहे, माझ्या परमपूज्य स्वामीजींनी परशुराम नानांची परवानगी दिली, नानांनी मला शिखराप्पाची परवानगी दिली. अशा पद्धतीनुसार माझ्या गुरूंचं मन मोठं आहे, माझं सुद्धा मन मोठं आहे, त्याच्यामुळे तुम्ही इतरांना परवानगी मागा, ते गुरु तुम्हाला नक्की परवानगी देतील. आंधळे सरांच्या हाताने दीक्षा घ्यायची म्हटल्यावर कोणताही गुरु कोणावर कोपत नसतो. आणि याचं छान उदाहरण मला द्यावंसं वाटतं की त्या ठिकाणी असणारं आपलं मोहटा देवी, मोहटा देवीमध्ये त्या ठिकाणी उषा धायतडक या महिलेला पूर्वी कुठल्या तरी एका आराधी गुरूंचे त्या ठिकाणी आराधपण होतं. तिला त्या गुरूंना हे करून माझ्याकडून दीक्षा घ्यायची होती. तिने पहिल्या गुरूंना जाऊन विचारलं, म्हटले की बाबा मला आंधळे सरांकडून माळपरडी घ्यायची आहे आणि पूर्वीची माळपरडी मला तुम तुमची आहे, तर मला तुमची परवानगी आहे का? तर त्या पहिल्या गुरूने तिला खूप छान सांगितलं की हो, तू आंधळे सरांकडून परवानगी घे आणि गुरुदीक्षा घे. त्यांनी परवानगी दिली. नंतर उषा धायतडकला मी माझा आराधपण दिलं, माळपरडी दिली आणि तिला सांगितलं की पहिल्या गुरूंना सुद्धा विसरू नको, मला सुद्धा विसरू नको. तेच मी सर्वांना सांगत असतो. अशा पद्धतीनुसार पहिल्या गुरूंची परवानगी घेतली तर वादविवादाचा कुठलाही विषय राहणार नाही. आणि यानंतर एक पुढचा व्हिडिओ सुद्धा मी बनवायच्या विचारामध्ये आहे, ज्या व्हिडिओमध्ये मी काही भक्तांचं आराधपण रद्द केलेलं आहे, तर काही भक्तांच्या आराधपणावरती माझा बोल आहे की हे माझे शिष्य आहे, हे जर कुठे हिंडत असतील, फिरत असतील, चोरून दीक्षा घेत असतील तर आम्हाला त्यांचा पत्ता कळवावा किंवा आमच्या कानावरती घालावं. तर तो व्हिडिओ मी बनवावा की बनवू नये, पण तो व्हिडिओ बनवावा हे यासाठी वाटतं की असे नेमके हिंडफिरे शिष्य कोण आहे जे आंधळे सरांच्या माघारी चोरून काही कारभार करतात, कार्यक्रम करतात, इकडे तिकडे तोंड मारतात. जर त्यांचे चेहरे तुम्हाला बघायचे असतील, त्यांची नावं तुम्हाला माहीत करून घ्यायची असतील तर आजच्या कमेंटमध्ये मला नक्की कळवा. पुढचा व्हिडिओ आपण जगदंबा देवी संस्थानच्या आराध्यांच्या हिंडफेरेपणाचा बनवूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब, नमो आदेश.